नाशिक बाजार समितीचे सभापती देवीदास पिंगळे यांच्या घराची कोट्यवधींची माया जप्त करण्यात आलेली आहे. लाचलुचपत विभागाच्या झडतीमध्ये पिंगळेंच्या घरातून 1 किलो सोनं, 1 किलो चांदी जप्त करण्यात आली आहे. शिवाय 33,500 रोख रक्कम आणि मालमत्तेचे कागदपत्र सापडलेले आहेत. वरळीतील फ्लॅटमध्ये 90 मतदारांची ओळखपत्र जप्त करण्यात आलेली आहेत. याशिवाय पिंगळेंच्या फार्म हाऊसचीही झडती घेण्यात आली आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एका अधिकाऱ्याकडे 57 लाखांची रोकड सापडली. या रोकड संदर्भात स्पष्टीकरण देता आलं नसल्यामुळे पिंगळेंना अटक करण्यात आली आहे. सुरेश लाड यांच्या उपस्थितीत त्यांच्या समर्थकांनी खोपोलीतील ॲडलॅबच्या HR मॅनेजरला बेदम मारहाण केलेली आहे. सुरेश लाड यांच्या समर्थकांनी ही गुंडगिरी कॅमेऱ्यात कैद झाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणी अद्याप पोलिसात तक्रार दाखल झालेली नाही. ॲडलॅब कंपनीने तय्यब खान नावाच्या कर्मचाऱ्याला कामावरून काढलं होतं आणि त्याविरोधात तय्यबने उपोषण सुरू केलं. आमदार सुरेश लाड कार्यकर्त्यांसह या कर्मचाऱ्याला भेटण्यासाठी गेले होते. त्यावेळी कंपनीचे HR manager Ivan cigarette ओढत होते. आमदारांसमोर सिगरेट का ओढतो असा जाब विचारत सुरेश लाड यांच्या समर्थकांनी मॅनेजरवरती हात उगारला. नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात 3 दिवसात 8 मोबाईल सापडल्याची घटना ताजी असताना बुधवारी रात्री पुन्हा एकदा 8 मोबाईल सापडलेत. कारागृहाच्या मंडळ क्रमांक 7 मधील बरॅक 4च्या स्वच्छतागृहाच्या भिंतीमध्ये हे मोबाईल लपवून ठेवण्यात आले होते. तुरुंग अधिकाऱ्यांना ते सापडल्यानंतर नाशिक रोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गेल्या 5 दिवसात 16 मोबाईल सापडल्याने कारागृहाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मोबाईल सापडण्याच्या घटनेमुळे 2 दिवसांपूर्वी 16 कैद्यांना इतरत्र हलवण्याची घोषणा देखील करण्यात आली होती.